नमस्कार. श्री नवलाई देवी नाट्यमंडळ कुरधुंडा गावमळा येथील तरुण पिढीने या चिमुकल्यांच्यामध्ये सभाधीटपणा वाढावा म्हणून केलेला हा छोटासा प्रयत्न. गणपती बाप्पाची पृथ्वी प्रदक्षिणा ही गोष्ट कृतीरूपातून यांच्याकडे करून घेतलेली आहे.
सहभागी कलाकार आहेत इरा सतीश लिंगायत, श्लोक संतोष लिंगायत, कार्तिक संदेश लिंगायत, रुद्र गजानन लिंगायत, अंश रुपेश लिंगायत, आयु रुपेश लिंगायत, देवांश दीपक लिंगायत, आराध्या श्रीराम जंगम.
तर कैलास पर्वतावर भगवान शंकर व माता पार्वती बसले होते. आजूबाजूला कार्तिक स्वामी आणि आपले गणपती बाप्पा हे भाऊ भाऊ खेळत होते. खेळता खेळता त्यांच्यात काही कारणाने भांडण झाले. ते दोघे भांडण घेऊन भगवान शंकरांकडे व माता पार्वती यांच्याकडे आले. कार्तिक स्वामी म्हणाले, आई बघ ना गो, हा मला अजिबात खेळू देत नाही, बघ किती खोड्या काढतो माझ्या. त्यावर गणपती बाप्पा म्हणाले, अगं म्हणाले अगं नाही आई, हा दादाच माझ्यावर कुरबुडी करतो, सारखं हे कर ते कर असं सारखं सांगतो, मला नीट खेळूच देत नाही. असा भांडणाचा सूर ऐकून भगवान शंकर व माता पार्वती एकमेकांकडे बघून हसले. त्यांच्यात समजूत काढण्यासाठी तुमच्या दोघांपैकी कोणी खोडी काढली आणि कोणी नाही काढली हे ठरवू शकत नाही. आम्ही तुम्हाला दुसरा खेळ देतो, बघूया कोणाला जमतंय ते. ते दोघेही आईबाबांचा नवीन खेळ ऐकायला सरसावले. भगवान शंकर म्हणाले, पृथ्वी प्रदक्षिणा करायला खूप वेळ लागतो. तुमच्यापैकी जो पहिली पृथ्वीला प्रदक्षिणा पूर्ण करेल तो खरा. आणि तयारी तयारी आहे तुमची? दोघांनाही मजा वाटली. देवांचीच मुलं ती. पृथ्वी प्रदक्षिणा करायला दोघेही तयार झाले. कार्तिक स्वामी त्यांच्या वाहनावर म्हणजेच मोरावर स्वार देखील झाले. आई बाबा, मी गणपतीला हरवून लगेच येतो बघा पृथ्वी प्रदक्षिणा करून. कार्तिक स्वामी निघाले आणि आपले गणपती बाप्पा आपले इकडे तिकडे बघत राहिले. त्यांचं वाहन कुठलं तर उंदीर मामा, छोटूसा इटुकला. गणपती बाप्पाने त्या उंदीर मामाकडे पाहिले आणि विचार केला, या उंदरावर बसून कशी काय प्रदक्षिणा करणार आपण, म्हणून त्यांना युक्ती शोधायला सुरुवात केली आणि त्यांना एकदम नाम युक्ती सुचली. त्यांनी काय केलं, भगवान शंकर व पार्वती माता यांच्याकडे हे जिथे बसले होते तिथे त्यांना अगदी वाकून मनोभावे नमस्कार केला आणि मग डाव्या बाजूने हात जोडून त्यांच्या भोवती एक प्रदक्षिणा पूर्ण केली आणि पुन्हा एकदा त्यांना साष्टांग नमस्कार घातला. तुम्हाला माहीत आहे का साष्टांग नमस्कार म्हणजे काय? तर कपाळ, नाक, छाती, हात, पाय, गुडघे असे सर्व अवयव जमिनीला टेकून नमस्कार घालणे. त्याप्रमाणे त्यांनी माता पित्यांना तसा साष्टांग नमस्कार घालून ते तिथेच उभे राहिले. आई बाबा पाहतच राहिले की हा प्रदक्षिणा घालण्यासाठी जात का नाही आहे. तेवढ्यात कार्तिक स्वामी प्रदक्षिणा पूर्ण करून आले आणि कार्तिक स्वामी बघतायत तर काय, गणपती बाप्पा तिथेच. त्यांना आनंद झाला. आई बाबांना म्हणतात, आई बाबा मी जिंकलो. त्यावर शंकर आणि पार्वती माता निर्णय देणार की कार्तिक जिंकला. तेवढ्यातच गणपती बाप्पा पुढे आले. थांबा थांबा, खरा तर जिंकलो मीच आहे. हे बघ दादा, आईबाबांच्या चरणाशी संपूर्ण विश्व असतं. मी आईबाबांना प्रदक्षिणा घातली तर पृथ्वीलाच काय, विश्वाला प्रदक्षिणा घातल्यासारखं होईल नाही का? कार्तिक स्वामी यावर निरुत्तर झाले व आईबाबांकडे पाहू लागले. शंकर भगवान व माता पार्वती यांनी एकमेकांकडे समाधानानं पाहिलं आणि मान्य केलं, गणपती बाप्पांची युक्ती बरोबर आहे. आई वडिलांच्या चरणापाशीच संपूर्ण विश्व असतं आणि म्हणून आई वडिलांचा आदर करायचा असतो. आणि खरंच आहे ते. कुठले नेहमी दोन गोष्टी लक्षात ठेवा, कुठल्याही प्रसंगामध्ये आपली बुद्धी आणि युक्ती नेहमी तयार असली पाहिजे. आपण आपल्या आईवडिलांना पूर्ण मान दिला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपण यशस्वी होऊ.